तुमचं राधा रसोई घर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मटारचा सीझन सुरू झालेला आहे, सगळीकडे थंड हवा पडलेली आहे, फ्रेश मटार मिळत आहेत, म्हणून तुमच्यासाठी आज मी ठरवलं मटार कबाब करून दाखवायचे. आज आपण करणार आहोत हराभरा कबाबची रेसिपी पाहणार आहोत. चला तर माझ्याबरोबर रेसिपीला सुरुवात करूया. आता मी एक वाटी मटार घेतलेला आहे, तो आता आपण धुवून घेऊया. त्यानंतर आपण घेणार आहोत पालक आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पालक आपण आता हेही धुवून घेऊया. आणि कोथिंबीर धुवून स्वच्छ झालेले आहेत, निथळत ठेवलेले आहेत मी. आता साईडला पाणी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपल्याला अगदी थोडंसं याचे कच्चेपणा घालवण्या इतपतच याला वाफून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण मटार टाकूया. त्यानंतर आपण दोन मिनटं थांबून थोडंसं पहिल्यांदा याला शिजू द्यायचं आणि त्यानंतर आपण कोथिंबीर घालायची. मगाशी आपण निथळत ठेवलेली होती ती, आणि पालक. पालकाचा रंग छान तसाच राहावा यासाठी आपण थोडंसं लिंबू पिळायचं आहे, म्हणजे हिरवागार तसाच राहील. दोन मिनिट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून याला पूर्ण बाहेर काढून घेते व्यवस्थित आणि आपण याला गार करून घ्यायचं पूर्णपणे. आता आपण गार करूया व्यवस्थित आणि मग याला मिक्सरमधनं याची पेस्ट करून घ्यायची आहे. खूप बारीक नाही करायची, असं जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पाणी टाकायचं नाही आहे, नुसतंच याला बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये फिरवत असतानाच त्याच्याबरोबर सिमला मिर्च क कट करून टाकायची. इतपत बारीक करायचं आहे. हे सगळं सारण आहे, आपण परतून घ्यायचं हे सगळं. हे परतत असताना अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण स्मॅश करूया. आता स्मॅशरने आपण एकजीव करून घेऊया हा बटाटा. तुम्ही किसून पण टाकला तरी एकदम चांगला होऊन जाईल. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
मला थोडं तेल कमी वाटतंय म्हणून थोडंसं मी तेल वाढवते, अजून एक चमचा. मी मगाशी हिरवी चटणी करून ठेवली होती, यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची असं आहे. हे सगळं यामध्ये आपण टाकूया आणि हे सुद्धा परतून घेऊया. हे पहा, चटणी टाकल्यानंतर अजूनच कसा हिरवागार आणि मस्त रंग आलेला आहे. शिवाय आपण लिंबू पण टाकलं होतं, त्यामुळे भाज्यांचा रंग बदललेला नाहीये, मस्त हिरवा राहिलेला आहे. आपल्याला हेच अपेक्षित होतं की असा छान मस्त दिसला पाहिजे. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता मी साईडला हे गार करण्यासाठी ठेवते. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मला ब्रेड क्रम्स हवेत, त्यामुळे मी आता माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी नुसताच ब्रेड आपण आणलेला आहे, तो मी जरा टोस्ट करून घेते आणि त्याची बारीक अशी पावडर करून घेणार आहे. तुम्ही पण असंच करू शकता, जेव्हा तुमच्याकडे ब्रेड क्रम्स अवेलेबल नसतील तर तुम्ही ब्रेड कडक करून घ्यायचा आहे तो शे-, दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून आणि त्याची मग पावडर करून घ्यायची. आता हे आपण गार करूनच घेऊया छान. आता छानपैकी टोस्ट तयार झालेले आहेत, ते आपण आता गार करून त्याचे बारीक करून घेऊया. त्यानंतर आपण थोडंसं शंभर ग्रॅम असं पनीर किसून घेणार आहोत त्याच्यामध्ये टाकायला. त्यांनी चव पण छान येते आणि ए-, एकजीव व्हायला मदत पण होते. आता आपण एक एक गोष्टी त्यामध्ये अजून ॲड करत जाऊया. हे पनीर टाकायचं आहे थोडंसं किसलेलं. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं टाकायची आहेत, खूप नाही, ओव्हर पॉवर नाही झाली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण चाट मसाला पावडर एक चमचा, धनेजिरे पूड टाकायची आहे एक चमचा, परत थोडंसं लिंबू पिळून घेऊया, चव छान लागेल. आवडत असेल तर अजून हिरवी मिरची तुम्ही ॲड करू शकता. आता आपण ॲड करायचे ब्रेड क्रम्स. मगाशी आपण जे टोस्ट केले होते ते मी आता मिक्सरमधनं हे पहा बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण आता यामध्ये टाकूया आणि आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. एक तुम्हाला सांगते की तुम्हाला जर पनीर टाकायचं नसेल आणि दुसरं काही टाकायचं असेल तर बरेचदा सगळेजण बेसन पीठ गरम करून घेतात आणि गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करतात, ते सुद्धा बाइंडिंगला एकदम छान होतं. आता आपण काय करूया, थोडीशी साखर टाक, आंबट तिखट आणि गोड अशी ही चव येईल, पण गोडीला अगदीच कमी म्हणजे कळत नकळत टाकायचं आहे. आता आपलं सारण छान तयार झालेलं आहे. आता याला कबाबाचा आकार देऊया व्यवस्थित, हे पहा गोल. आणि त्यानंतर माझ्याकडे काजू आहे, तो काजू आपण बरोबर मध्ये लावायचा आहे.
आणि मी रवा भाजून ठेवलेला आहे, त्या रव्यामध्ये तुम्ही असं डीप करू शकता किंवा तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असतील तर तुम्ही ब्रेड क्रम्सनी सुद्धा करू शकता. आपण शॅलो फ्राय करतोय, आपण डीप फ्राय करत नाहीये, त्यामुळे थोडंसंच तेल घालायचं आहे, कारण शॅलो डीप फ्राय करायची गरजच नाही आहे. आपण सगळ्या भाज्या आधी शिजूनच घेतलेल्या आहेत, त्यामुळे परत तळत बसायची गरज नाही, विनाकारण ते तेलकट होतात. कबाब आपण करतो हे मीडियम गॅसवरच करायचे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मागची बाजू, खालची जी बाजू आहे ती पूर्णपणे करपून जाईल आणि त्याचे सगळ्या कबाबची चव बदलून जाईल. त्यामुळे घाई न करता मीडियम गॅसवरच आपण त्याला छानपैकी शेक हे शेकून घेऊया. कबाब करत असताना एक टीप मी तुम्हाला सांगते की तुमचं जे सारण आहे ते पूर्णपणे घट्ट असलं पाहिजे, अजिबात असं पातळसर नको, नाहीतर आपले कबाब छान होणार नाहीत. करत असताना ते तुटतील आणि नंतर गार झाल्यानंतर ते छान पण होणार नाहीत, त्यामुळे घट्ट सारण करा. कबाब दोन्ही बाजूने आता छान तयार झालेले आहेत. आता मी सर्व करून घेते, काढून घेते, प्लेटिंग करून घेते. ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून पहा, अतिशय सोपी आहे, आवडेल तुम्हाला. आणि एक करायला अजिबात विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्यांना शेअर करा. Thank you very much.